प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. सत्तर वर्ष पूर्ण झालेल्या सर्व नागरिकांसाठी खुशखबर. सत्तर वर्ष पूर्ण झालेल्या सर्व नागरिकांना आता पाच लाख रुपयेपर्यंतचा मोफत विमा कवच देण्याचा निर्णय केंद्र सरकारनं नुकताच घेतला आहे. केंद्र सरकारनं आयुष्यमान भारत योजनेचा विस्तार करत सत्तर वर्षावरील वृद्धांचाही या योजनेत समावेश केला आहे. याला कोणत्याही उत्पन्नाची अट नाही. या योजनेअंतर्गत लोकांना दरवर्षी पाच लाख रुपयेपर्यंत मोफत उपचार घेता येईल. सरकारच्या या योजनेमुळे देशातील तब्बल सहा कोटीहून अधिक ज्येष्ठ नागरिकांना या योजनेत सहभागी होता येणार आहे. त्यातही जर तुमचा कुठलाही इतर पाच लाखांचा विमा असेल तर दोन्ही मिळून दहा लाख रुपयेपर्यंतचा विमा सत्तर वर्ष पूर्ण झालेल्यांना मिळू शकतो. या योजनेचा लाभ कसा घेणार हे आता आपण समजून घेऊ. गरीब असो वा श्रीमंत, या योजनेअंतर्गत कुणीही पाच लाख रुपयेपर्यंतचा मोफत उपचार घेऊ शकतो. कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचा आयुष्यमान भारत योजनेत आधीपासूनच समावेश असला तरीही कुटुंबातील सत्तर वर्षापेक्षा अधिक वय असलेल्या वृद्ध व्यक्तीलाही पाच लाख रुपयेपर्यंतचे स्वतंत्र आरोग्य कवच मिळेल. एक कुटुंबात आता एकपेक्षा अधिक आयुष्यमान कार्ड देखील होऊ शकतात. या योजनेत देशातील सर्वच सत्तर वर्षावरील नागरिक असतील, तसेच निराधार, आदिवासी, दलित, दिव्यांग आणि जे असंघटित क्षेत्रात काम करणारे मजूर असतील ते देखील या योजनेसाठी पात्र असतील. Online P M J A Y dot G O V dot in या संकेतस्थळावर अर्ज करून आयुष्यमान कार्ड तयार करण्यासाठी आपण पात्र आहात की नाही हे देखील समजू शकते. केंद्र सरकारच्या योजनेचे लाभार्थी सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतात. या योजनेचा लाभ ज्येष्ठ नागरिक जे आधीपासून सरकारी आरोग्य योजना घेत आहे, जे माजी सैनिक आरोग्य योजना घेत आहेत आणि जे केंद्रीय सशस्त्र पोलीस दल तसेच इतर सार्वजनिक आरोग्य विमाचा लाभ घेणारे देशातील नागरिक सुद्धा या योजनेस पात्र असतील. यासाठी केंद्र सरकारच्या अधिकृत website W W W dot P M J A Y dot G O V dot in या वेबसाईटवर भेट द्यावी. वेबसाईटच्या होम पेजवर एम I eligible या पर्यायावर क्लिक करावे. त्यानंतर आता अर्जदाराच्या आधारशी जोडलेल्या मोबाईल क्रमांकासाठी ओ टी पी मागवावा. स्क्रीनवर ऑप्शनमध्ये आपल्या मोबाईल क्रमांकावर आलेला ओ टी पी भरावा. आता स्क्रीनवर तुमचे राज्य निवडा. त्यानंतर पुन्हा मोबाईल नंबर आणि रेशन कार्ड नंबर भरावा.
यानंतर तुम्ही पात्र आहात की नाही याची संपूर्ण माहिती तुमच्या स्क्रीनवर दिसेल. जर वेबसाईटवर ही प्रोसेस करणे शक्य होत नसेल तर टोल फ्री क्रमांक एक चार पाच पाच वर कॉल करून आपली पात्रता तपासता येईल किंवा कॉमन सर्व्हिस सेंटरवर सुद्धा अधिकृत कागदपत्रासह अर्ज करता येईल. या योजनेचा लाभ मिळविण्यासाठी अधिकृत आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, रेशन कार्ड, आधारशी जोडलेला ॲक्टिव्ह मोबाईल क्रमांक आवश्यक आहे. यासाठी आता कोणत्याही उत्पन्नाची मर्यादा नाही.